राम राम शेतकरी मित्रांनो, पावसाने अक्षरशः थैमान घातलंय आणि कपाशीमध्ये पाणी साचण्याचं प्रमाण बऱ्याच शेतकऱ्यांना खूप त्रास देणारं ठरणार आहे. बरीच कपाशी यामध्ये आकस्मिक मर म्हणून मरणार आहे. पाण्याचा निचरा जर आपल्या कपाशीमध्ये योग्यरित्या होत नसेल तर आपल्या कपाशीला आकस्मिक मरपासून आपण वाचू शकणार नाही. त्यामुळे पाण्याचा निचरा चांगल्या प्रकारे करा. आपल्या कपाशीमध्ये जर पाणी साचले असेल तर आधी आपल्याला त्याचा निचरा योग्य पद्धतीने करणं गरजेचे आहे. आता शेतकरी मित्रांनो, पाणी जर आपल्या कपाशीमध्ये खूप जास्त प्रमाणात असेल तर आधी त्याचा निचरा करा आणि त्यावर काय आपल्याला उपाययोजना करता येतील त्याबद्दल आपण सविस्तर माहिती घेऊया. आता शेतकरी मित्रांनो, आकस्मिक मरमध्ये एकतर हुमणी अळीचा प्रादुर्भाव असतो किंवा जेव्हा कपाशीमध्ये पाण्याचे प्रमाण खूप जास्त होते पावसाचे, तेव्हा आपली कपाशी मरत असते. आता शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता या शेतामध्ये हुमणी अळीचा देखील प्रादुर्भाव आहे. तुम्ही बघू शकता ही हुमणी अळी यामध्ये आहे. शेतकरी मित्रांनो, हुमणी अळीचा प्रादुर्भाव देखील आपल्याला या व्हिडिओमध्ये त्याच्यावर देखील नियंत्रण आपल्याला हा ही उपाययोजना करून देणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, यासाठी आपण दोन उपाय करू शकतो. पहिलं तर आपल्या कपाशीमधील पाण्याचा निचरा झाल्यानंतर आपल्याला आपल्या कपाशीच्या झाडाच्या चारी बाजूने चांगल्या प्रकारे दाब देऊन काडीच्या साहाय्याने होल मारणं गरजेचे आहे, म्हणजे मुळापर्यंत हवा जाईल व आपली आकस्मिक मर होणार नाही. त्यासोबतच शेतकरी मित्रांनो, आपल्या कपाशीमधील पाण्याचा निचरा झाल्यानंतर आपल्याला ड्रिंचिंग करणं खूप गरजेचे आहे, तरच आपली कपाशी वाचणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपण ड्रिंचिंगसाठी युरिया, पोटॅश, ह्युमिक आणि ब्ल्यू कॉपर याचा वापर करू शकतो. तसेच आपण हुमणी अळीच्या नियंत्रणासाठी यामध्ये आपण अलिका हे कीटकनाशक देखील वापरू शकता, जेणेकरून हुमणी अळीचा देखील नियंत्रण आपल्याला या ड्रिंचिंगमध्ये मिळून जाईल. आता शेतकरी मित्रांनो, आपल्याला पंधरा लिटरच्या पंपासाठी दोनशे ग्रॅम युरिया, दोनशे ग्रॅम पोटॅश, पन्नास ग्रॅम ह्युमिक प्लस त्यासोबत आपल्याला पन्नास ग्रॅम ब्ल्यू कॉपर आणि आपल्याला अलिका हे आपल्याला प्रतिपंपासाठी पंधरा एम एल यामध्ये ड्रिंचिंगसाठी वापरायचे आहे. नक्कीच आपल्याला हुमणी अळी प्लस आपली कपाशीची जी आकस्मिक मर पाण्यामुळे होणार आहे ती आपल्याला थांबलेली बघायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, पावसापासून ज्या शेतकऱ्यांना नुकसान होते त्यांची उणीव भरून निघणं, खर्च, आर्थिक परिस्थितीत तो शेतकरी आर्थिक नुकसानात जात असतो. त्यामुळे आपल्याला ही उपाययोजना करणं खूप गरजेचे आहे. आपली कपाशी आता चांगल्या पद्धतीने बोंड धारणा आपल्या कपाशीची सुरू झालेली आहे, त्यामुळे आता आपली कपाशी जाता कामा नये. नक्कीच ही आळवणी करा, त्यासोबत आपण पायाने दाबून देखील काडीच्या साहाय्याने छोटे छोटे होल करून त्यावर नियंत्रण मिळवू शकता. परत भेटूया एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. आपल्या शेतकरी महाराष्ट्राच्या या चॅनलला आपण जर सबस्क्राईब केले नसेल तर आपण सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक पण नक्की करा. धन्यवाद.